नमस्कार शेतकरी बांधवांनो. आज जी पोस्ट टाकली होती, म्हणजे तो प्रश्न होता एक विचारलेला की आपण लाल कांद्यामध्ये 250 ते 300 ट्रॅक्टर क्विंटल प्रति एकरी एवढं कांदे उत्पादन घेऊ शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला की आपण नाही घेऊ शकत, 150, 100, 150, 180 क्विंटलपर्यंत एक किलो उत्पादन घेतले शेतकरी आहेत की ज्यांनी रिप्लाय केला आहे. पण जर ॲज पर कॅल्क्युलेशन हिशोब केला की आपण एक स्क्वेअर फुटामध्ये 1 बाय 1मध्ये 7 ते 8 कांदे लावू शकतो. तर गणिताचा हिशोब केला तर 40 गुंठ्यामध्ये आपण त्याचा हिशोब टाकला तर 40 गुंठ्यामध्ये रोपांची संख्या बसतीये 7 कांद्याच्या हिशोबाने जर हिशोब केला तरी 3,04,920 के प्लांटेशन बसतं, बरोबर. आणि यातला आपण मर जरी पकडली साधारणपणे 15 ते 20% मर जरी पकडली तर तेवढी मायनस जरी झाली तरी सर्वसाधारणपणे आपल्या एका कांद्याची साईज 80 ग्रॅमपासून ते 100 ग्रॅमपर्यंत जर नेली आपण प्रॉपर फर्टिगेशन शेड्यूल वापरून तर आपण साधारणपणे त्या ॲव्हरेजपर्यंत 100% पोहोचायलाच पाहिजे. आणि म्हणजे आजचा प्रश्न विचारायचा मुद्दा असा होता प्रश्न विचारण्याचा की काय फीडबॅक येतोय खाली, तर फीडबॅक बऱ्यापैकी असे झाले की 150 क्विंटल, 180 क्विंटल प्रॉपर फर्टिगेशन जर केलं, स्टेजनुसार फर्टिगेशन केलं आणि पावसाळी लाल कांद्यामध्ये जे मरीचं प्रमाण आहे ते जर आपण प्रॉपर पद्धतीने किंवा प्रॉपर मॅनेजमेंट करून जर आपण ते कमी केलं, म्हणजे आज ते 25 ते 30% आहे तर आपण ते 10 ते 15% जरी आणलं तरी आपलं हे प्लांट पॉप्युलेशनचा रेट वाढतो आणि त्यांनीच गुणिले त्यालाच गुणिले आपण ग्रॅममध्ये कन्व्हर्जन केलं तर एवढं ॲव्हरेज 100% यायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. आपल्या प्रकारे नक्की कळवा. आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा 7588040690. परत सांगतो, व्हॉट्सअपचा नंबर आहे 7588040690. आपल्या ज्या काही शंका असतील त्या व्हॉट्सअपवरच टाकत चला, शक्यतो फोन करत जाऊ नका, कारण भरपूर फोन येतात आणि प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य होत नाही, पॉसिबल होत नाही. आणि महत्त्वाचा फोटो जरी टाकून दिले तर परत कॉल करून सांगू नका की आम्ही फोटो टाकले. तुम्ही फोटो टाकले, तुम्ही मला पत्र पाठवले, ते माझ्यापर्यंत पोहोचलंच आणि मी त्याचे उत्तर रिप्लाय 100% देणार आहे. धन्यवाद. लाल कांद्यात चांगलं काम करायचंय. आपण लाल कांद्याची सिरीज पण चालू करतोय. तर मागचा जो व्हिडिओ होता तो आपला कांदा बियाणं टाकणं कसे टाकले गेले पाहिजे त्याच्यावर अजून एक व्हिडिओ येणार आहे. आणि लाल कांद्याचं स्टार्ट टू एंड म्हणजे तुमचं बियाणे निवडीपासून बियाणे निवड, तुमची रोपवाटिकेचं मॅनेजमेंट, त्याच्यानंतर तुमचं बेड कसे म्हणजे प्लांटेशनची मेथड, तुमचं प्लांट पॉप्युलेशनचं रेशो, तुमचं प्रॉपर फर्टिगेशन जे आपण 2 डोसमध्ये मागच्या वर्षी केलं होतं ते, त्याच्यानंतर तुमचं ज्या लाल कांद्याला आळवणी द्यायच्या 3 बेसिक 3 आळवणी दिल्या होत्या मागच्या वर्षी घेतल्या होत्या, ते चांगले रिपोर्ट आले, त्यांनी ॲव्हरेजमध्ये चांगला फरक झालेला आहे. त्याच्यानंतर तुमचं रोग आणि कीड व्यवस्थापन हे सगळं सिंगल व्हिडिओमध्ये आपण शक्यतो लाईव्हच्या माध्यमातून करणार आहेत. तर भेटूया. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या व्हॉट्सअपवर टाकत चला, किंवा जर आपल्याला फोनच करायचा असेल तर संध्याकाळी 6 नंतर फोन केला तरी चालेल. पण शक्यतो आपल्या ज्या काही अडचणी असतील, आपण नाशिक जिल्ह्याच्या कुठल्याही भागातले असाल तर शक्यतो व्हॉट्सअपवर टाकत चला माहिती, मी रिप्लाय देत जाईल. धन्यवाद.